कोळपेवाडी इथून आपल्या गाडीवरून माहेगाव देशमुख येथील काळे वस्तीवरील घरी जात असताना दोघांवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे या हल्ल्यात पांडुरंग भगवंता पानगवाने वय साठ वर्ष राहणार माहेगाव देशमुख आणि सोमनाथ भानुदास दिगे वय पंचावन्न वर्ष राहणार माहेगाव देशमुख हे दोघे जखमी झाले असून हल्ल्यानंतर जखमींना तातडीने कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत जखमींची प्रकृती जाणून घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी रुग्णालयात भेट देत चौकशी केली दरम्यान या परिसरात बिबट्यांचा संचार वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी वन विभागाने तातडीने उपाययोजना करून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे मी सोमनाथ दिघे काळे व स्थिरा कोळफ्यावर येण दौलत राहणे दाखल झालेले आहेत एक पांडुरंग आणि एक सोमनाथ दिघे असे त्यांचे नाव आहेत ते बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेले आहेत तर सोमनाथ दिघे यांना थोडी सिव्हिअर इंजुरी झालेली आहे त्यांच्या पोटरीला चार ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेल्याच्या थोड्या डीप इंजुरीज आहेत आणि सोमनाथ पानगव्हाण्यांची कंडिशन आता ठीक आहे त्यांची सुपरफिशियल इंजुरी आहे तर आम्ही त्यांना प्राथमिक ट्रीटमेंट दिलेली आहे प्राथमिक ट्रीटमेंटमध्ये आमचं सा जसं गोंड साफ करणे असतं ते केलेलं आहे आणि अँटी ट्रीटमेंट आम्ही दिलेली आहे त्यांना प्राथमिक ट्रीटमेंट दिलेली आहे आता दोघंही स्टेबल आहेत डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा